मी रणजित सूर्यवंशी, मुरगुड शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मुरगुडमध्ये होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात आज आपल्याशी बोलत आहे. मुरगुडमध्ये राजे समरजितसिंह राजे घाटगे व नामदार हसन मुश्रीफ यांची ऐतिहासिक युती झालेली आहे. ही युती होत असताना आता जी निवडणूक चालू आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक चालू आहे, कुठलीही नेत्यांची निवडणूक म्हणजे विधानसभा पण नाही आणि लोकसभा पण नाही. त्यामुळे कार्यकर्त्यासाठी ही युती झाली, ऐतिहासिक युती झालेली आहे आणि ह्या युतीबाबत सगळीकडे समाधानकारक हे आहे. आणि ही युतीमध्ये ही मुरगुड ची सत्ता ह्या युतीकडे कुठल्याही परिस्थितीमध्ये येणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस व शाहू आघाडीचा झेंडा फडकवण्यात माझं कुठलीही माझ्यामध्ये शंका नाही. मुरगुडच्या विकासाबाबत बोलायचं झालं तर ज्यावेळी मंडलिक मुश्रीफ मोठा संघर्ष होता मुरगुडमध्ये, त्यावेळी सत्ता ही मंडलिक गटाकडे होती आणि त्यावेळीचे नगराध्यक्ष माननीय पैलवान सुखदेव येडकर हे होते आणि आमच्या नेत्यांनी माझ्याकडे त्यांना पर्सनल पत्र दिली होती की तुम्ही मंडलिक मुश्रीफ संघर्ष आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ शकत नाही, तर तुम्ही पोस्टानं जे प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे पोस्टानं द्या किंवा कुणाकडून पाठवून द्या. ही मुश्रीफ साहेबांची मुरगुडसाठी निधी देण्याची तळमळ आहे, कारण ते तालुक्याचे आमदार आहेत आणि मुरगुडमध्ये विकास व्हावा ही त्यांची तळमळीची इच्छा आहे, त्यामुळे तिने सुद्धा ही निधी दिला होता. आता मुरगुडमध्ये ठळक कामं सांगतो तुम्हाला. मुरगुडचे अंबाबाई मंदिर हे 13 वर्ष रखडलेलं होतं, त्याचा सर्वच्या सर्व निधी नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी दिलेला आहे. आणि त्याचं ज्यावेळी 13 वर्षानंतर वास्तूक झालं, माही करायची ठरली, त्यावेळी नामदार हसन मुश्रीफ व भाभीजी यांचा सर्व पक्षीय मुरगुडच्या सर्व पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यावेळी सर्वांनी सांगितले की हे मंदिर हे नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या यांच्या प्रयत्नातूनच झालेलं आहे. आणि आज बघितलं तर तुम्ही व्हिडिओ वेगवेगळे आल्यात की आम्ही मंदिर केलं, आम्ही मंदिर केलं. मुरगुडची जी पाणी पुरवठा योजना आहे ही सुद्धा मंत्रालयात धूळकाळ पडत होती, ते नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी मंजूर करून त्याला सर्वच्या सर्व निधी तिने दिला आणि ती आज जी कार्यान्वित आहे. ह्याच्यामध्ये अजून थोड्या त्रुटी आहेत, म्हणजे अजून पाणी काही ठिकाणी जास्त दाबाने येत नाही, तिचीसुद्धा आता आम्ही ह्या आमची सत्ता आल्यानंतर तिची पूर्तता करणार आहे. रस्ते असतील, गटर्स असतील, ह्या भागातली हे असतील, पिण्याच्या पाण्याची बाकी सोय असेल, ही नामदार हसन मुश्रीफ यांनी कोट्यावधी माझं तर मध्ये 70 कोटी निधी दिलेला आहे. आणि ही इलेक्शन ही माझ्या हिशोबाने असे अटीतटीची काही होणार नाही. ह्या मुरगुड नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस व शाहू आघाडी यांची सत्ता 100% येणार, ह्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.